पुण्यातनं एक मोठी बातमी. पुण्यातल्या खराडी परिसरात सुरू असलेल्या बनावट कॉल सेंटरवर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं छापा टाकलाय. दीडशे ते दोनशे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी अशा मोठ्या फौजफाट्यासह इथे दाखल झालेले आहेत. खराडी मुंढवा बायपास रस्त्यावर प्राईड आयकॉन नावाची इमारत आहे. त्या इमारतीमधून हे बनावट कॉल सेंटर चालवलं जात असल्याची माहिती आहे. दरम्यान या कॉल सेंटरमधून नेमके काय प्रकार चालत होते त्या अनुषंगानं पोलिसांचा तपास सुरू आहे. खराडीतल्या प्रसिद्ध हॉटेलच्या नवव्या मजल्यावर मध्यरात्री पोलिसांनी ही छापेमारी केली. सायबर फ्रॉडचं मोठं रॅकेट आता उघडकीस येणार आहे. शंभराहून अधिक जणांची धरपकड यात अनेक करण्यात आली. यात अनेक तरुणींचाही समावेश आहे. अनेक मोबाईलही इथे जप्त करण्यात आलेत. सायबर फ्रॉडचं हे मोठं रॅकेट उघडकीस आलंय. शंभरहून अधिक जणांची धरपकड करण्यात आली आहे आणि यामध्ये तरुणींचा सुद्धा समावेश आहे. अनेक मोबाईलही या ठिकाणाहून पोलिसांनी जप्त केलेत. जवळपास दीडशे पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी दाखल झालाय.